नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायच्या आहेत तिखट दशम्या आणि मसालेदार झणझणीत अशी छान ताकाची कढी. आणि तिखट दशम्यांसाठी मी आता सगळी मिक्स पिठे घेणार आहे. तर त्यासाठी एक वाटी घ्यायचं आहे गहू पीठ, एक वाटी घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि अगदी 2 चमचे म्हणजे अर्धी वाटी घेतलं असं बेसन. आता हे छान गाळून घ्यायचं आहे. आता आपल्याला तिखट दशम्या करायच्या आहेत मस्त झणझणीत अशा. आपण यात टाकूया आता चांगले 2-3 चमचे लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि आता घालूयात आपण आता ओवा घालायचे आहेत आणि लसूण आणि जिरं मी असं बारीक कुटून घेतलेलं आहे. लसूण जिरं टाकायचं आहे, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे कढीपत्ता आहे त्यांनाही बारीक कट करून घेतलेला आहे. आता टाकूया आपण अगदी थोडासा असा हिंग आणि 2 चमचे असं तेल. आणि आता छान एकजीव करून घ्यायचं आहे मस्त आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता गोळा तर मळून झाला आहे. याला आपण अगदी थोडंसं असं तेल लावून एक 5 मिनटं राहू देऊया. एक 5 ते 10 मिनटं. याला मुरू द्यायची काही गरज नाही आहे, आपण लगेचच करू शकतो. पण आज कढी दशमीचा बेत आहे म्हणून म्हटलं पहिले कढी करून घ्यावी आणि मग गरम गरम दशमी पण करावी. चला तर मग व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पुढच्या रेसिपी पाहायला मिळतील. आता आपण कढी करून घेऊया. तर कढीसाठी आपल्याला घ्यायचं आहे ताक. ताक घ्या किंवा दही घ्या, आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. दही घेतलं तर थोडंसं आंबट दही असेल तर म्हणजे छान कढी होते. थोडं ताकाची आपण कढी करणार आहोत. यात टाकायचं आहे आपल्याला बेसन, 2 चमचे बेसन घालूया. यात टाकायचं आहे अर्धा चमचा हळदी आणि 1 ते 1.5 चमचा असं लाल तिखट घालायचं आहे. आणि यातच आपण चवीप्रमाणे मीठ पण घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यात आपण एक ग्लास पाणी टाकून देऊ, मिक्स करून घेऊ. आता फोडणी करायची आहे, कढीला फोडणी करायची आहे. आपण तेलाची किंवा साजूक तुपाची पण करू शकतो, पण मी आज तेलाचीच करणार आहे. तेल तापलं की त्यात टाकूया आपण मोहरी, जिरे आणि अर्धा चमचा मेथीदाणा, अर्धा चमचा धणे आणि एक लाल मिर्च. यात टाकायचं आहे आपल्याला हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि मग टाकणार आहोत आलं लसूणची पेस्ट. मिक्स करून घ्यायचं आहे. आता टाकूया हिंग. फोडणी छान परतल्या गेली आहे. आता आपण जे मिक्स करून घेतलं आहे ते टाकून द्यायचं आहे. यात टाकायचं आहे अगदी थोडंसं असा गूळ आणि याला आता छान चाळत राहायचं आहे आणि उकळी करून घ्यायची आहे मस्त. कढी आपली आता छान उकळून गेलेली आहे. तिला आता घट्टपणा पण आलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. चवीला तर अप्रतिम अशी झालेली आहे, मस्तच, खूपच छान. आता आपण ही दुसऱ्या स्टोअर शिफ्ट करून देऊ आणि आपण जे दशमीचं भिजवलं आहे त्याची दशमी करूयात. मस्त गोळा झालेला आहे तयार. आता आपण ह्याला छान शेकून घ्यायचं आहे. आता आपण दशम्या शेकायला छान तेल लावून घ्यायचं आहे. मस्त, खूपच छान कढी आणि दशमी, आहा, अप्रतिम बेत आहे. दशम्या झालेल्या आहेत आपल्या. आता गरमागरम कढी पण झालेली आहे. गरमागरम दशमी आणि अगदी गरमागरम कढी, अगदी मसालेदार आणि चटकदार असा आजचा बेत आहे. आजच्या दोघं रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.